सगळंच लोक AIबद्दल बोलत आहेत किंवा मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशनसुद्धा AIवर काहीतरी करायचं म्हणजे नुसतं म्हणण्यासाठी काय होईना, पण बरेच जण नुसतं त्यासाठी AI is become a buzzword kind of. तर मग आपल्या उद्योजकांसाठी तुम्ही काय सजेस्ट कराल किंवा काय ते कसं बेनिफिशियल असू शकेल?
हा नक्कीच चांगला क्वेश्चन आहे. आता आपण टेक्निकल आहोत, त्यामुळे आपल्याला AI आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. आपण ऑलरेडी ते सगळं ॲडॉप्ट केलेलं आहे. पण नवीन लोकांना AI म्हणजे आत्ता AI लोकांना वाटतं की फक्त ChatGPT किंवा काही टिपिकल छोटे टूल्स आहेत ते मी वापरलं तर ChatGPT. आज तुम्ही युजर बेस बघितला तर people are start using ChatGPT rather than Google. आज गुगल सर्च इंजिन लोक वापरत नाहीत, लोक ChatGPTकडे वळालेत किंवा त्याच्यासारखे जे काही टूल्स असतील, जेमिनी असेल, को पायलट आहे, परप्लेक्सिटी आहे, त्या टूल्सकडे लोक वळत आहेत.
बरोबर आहे. को पायलट आहे, Perplexity आहे.
त्याचा फायदा असा होतोय की लोकांना तो अवेअरनेस यायला लागलेला आहे. पण AI याच्या खूप पलीकडे. AI म्हणजे इथे फक्त इथेच थांबलेलं असं AI नाही आहे. म्हणजे मी असं म्हणेल की AIचा युसेज ऑलरेडी आलेला आहे मार्केटमध्ये आणि it just a start.
It's just the start in fact. <laughs> It has to
आणि तुम्ही जर का बिझनेसमन असाल आणि तुम्ही AI आत्ता वापरत नसाल, मार्केटमधनं कधी बाहेर जाल तुम्हाला कळणार नाही.
correct.